सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 17 मे वार शुक्रवार दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, आपण जर नवीन आला असाल आणि पहिल्यांदा आपले चॅनल बघत असाल तर कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बाकीच्या सर्वांना विनंती करतो की तुमच्या सर्वांसाठी रोज माहिती सांगतो, म्हणून प्रत्येकाने लाईक करीत चला. कांद्याविषयी तुमचे काही प्रश्न असेल तर ते कमेंट करीत चला, त्याचे उत्तर मी शेतकऱ्याचे नाव घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. या व्हिडिओच्या माध्यमातून भाव तर बघूच, पण एक बाजार समितीची ताजी अपडेट आहे ती पण बघू, ती बातमी बघू, लगेच भाव बघू. मित्रांनो, पांढरा कांदा झाला काळा, शेतकरी राजा हवालदिल, चांदूर बाजार तालुक्याला अवकाळीचा फटका. बातमी बघू, लगेच कांद्याचे मार्केट बघू. चांदूर बाजार तालुक्यात एप्रिल महिन्यापासून सततच्या अवकाळी पावसामुळे कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाला असून त्याला शासनाकडून केवळ आश्वासने दिली जात आहे. आश्वासने नकोत, नुकसान भरपाई द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तालुक्यात अवकाळी पावसामुळे गेल्या 2 महिन्यामध्ये शेतकऱ्यांचे कांदा, गहू, संत्रा, भाजीपाला, केळीचे अतोनात नुकसान झाले. त्यात गव्हाचे उत्पादन कमी झाले असून त्याचा रंग पांढरा झाल्याने शेतकऱ्याला आपला गहू कवडीमोल भावाने विकावा लागत आहे. संत्रा पीकही गळाले, त्यामुळे आता संत्रा पिकाचे आर्थिक गणित बिघडले. ते होत नाही तोच केळी आणि भाजीपाल्याचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे या नुकसानीची तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. वळूया आजच्या ताज्या कांद्या मार्केटकडे. मित्रांनो, अकलूज येथे आज 305 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला 1800 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कोल्हापूर 3567 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2300 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट 11,960 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. सांगली फळे भाजीपाला मार्केट 3258 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. पुणे 15,413 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा 5 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा 623 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. मंगळवेढा 112 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर कामठी 48 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2500 रुपयापर्यंतचा <clears throat> कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. कल्याण नंबर 1 जातीच्या 3 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2000पर्यंत या ठिकाणी कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा 6000 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1676पर्यंतचा भाव या ठिकाणी येवल्यामध्ये मिळताना दिसत आहे. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा 1000 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1672पर्यंतचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मनमाड उन्हाळी कांदा 1500 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1839पर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर आहे देवळा उन्हाळी कांदा 3650 क्विंटल आवक होऊन 1925पर्यंत जाताना दिसत आहे. पुढील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.